मकर संक्रांतीला बॅटकोट या बॅककोट रंगाची साडी व बांगड्या चुकूनही घालू नका मकर संक्रांतीला आवर्जून असंख्य लोक काळे कपडे परिधान करतात मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नये याबद्दल शास्त्रात सांगण्यात आला आहे मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा करण्यात येतो यंदा मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे मकर संक्रांतीला असंख्य लोक आवर्जून काळे रंगाचे कपडे परिधान करतात कारण शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो यंदा मकर संक्रांतीला कुठल्या रंगाची साडी परिधान करणं शुभ असेल आणि कुठल्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नयेत याबद्दल ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलं आहे त्याशिवाय मकर संक्रांतीला बांगड्या घालताना कुठली चूक टाळावी तेही जाणून घ्या यंदा मकर संक्रांतीला या रंगाचे कपडे आहेत शुभ यंदा मकर संक्रांतीला पाच रंगाचे कपडे किंवा साड्या तुम्ही नेसू शकतात हे पाच रंग यंदा मकर संक्रांतीत शुभ मानले गेले आहेत मकर संक्रांतीला हळदी कुंकूचा कार्यक्रम असल्यास तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता हिरवा रंग हा सुवासिनीचा रंग किंवा सौभाग्याच प्रतीक मानला जातो दुसरा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल हा रंग देखील सौभाग्यच प्रतीक मानला जातो शुभ कार्यासाठी लाल रंगाचं वस्त्र वापरलं जात पूजा मांडणी असो किंवा मार्गशीर्ष गुरुवारची पूजा असू यासाठी चौरंग किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र परिधान केलं जात पुढचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी हा रंग प्रसन्नतेच प्रतीक मानलं जात यानंतरचा शुभ रंग आहे केशरी हा रंग सकारात्मकतेच प्रतीक असल्याने तुमच्याकडे केशरी रंगाची साडी असेल तर तुम्ही परिधान करा यंदा या रंगाची साडी चुकूनही नेसू नका मकर संक्रांती आली की देवीचं वाहन आणि कुठल्या रंगाच वस्त्र परिधान करून आली आहे यावर चर्चा होते कारण ज्या रंगाची साडी परिधान करून देवी आली असते तो रंग मकर संक्रांती संक्रांतीमध्ये वर्ज्य असतो यंदा संक्रांती देवी ही पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार असल्याने यंदा आपण संक्रांतीमध्ये पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू शकत नाही त्यामुळे यंदा थंडीपासून संरक्षण करण्यासाठी गडद रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत बांगड्याबद्दल ही चुकू करू नका बांगड्या घालताना कायम हिरव्या रंगाच्या बांगड्यांना प्राधान्य द्या त्यानंतर तुम्ही लाल रंगाच्या बांगड्या घालू शकता इतर रंगांच्या बांगड्या मकर संक्रांतीमध्ये घालू नका मकर संक्रांत हा सौभाग्याचा सण असल्याने हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या परिधान कराव्यात मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्व आहे त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या नक्की घाला मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद